स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज नांदणी इथल्या प्रसिद्ध जैन मठातील श्रद्धेची प्रतीक असलेली महादेवी हत्तीण हिला परत आणण्यासाठी केंद्र सरकारनं तत्काळ वन्यजीव संरक्षण कायद्यात बदल करावा, तसंच सुधारित कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयात पुन्हा याचिका दाखल करावी या मागणीसाठी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. नांदणी मठातील महादेवी हत्तीण गेल्या अनेक वर्षांपासून लाखो भाविकांचं श्रद्धास्थान होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ती हत्तीण वनतारा इथं पाठवण्यात आली. न्यायालयाचा निर्णय लागू झालेला कायदा जुन्या तरतुदींवर आधारित असून त्या कायद्यामध्ये केंद्र सरकारनं बदल करणं अत्यंत आवश्यक असल्याचं मनसेनं निवेदनात म्हटलंय. या भावनिक आणि श्रद्धेच्या विषयात केंद्र सरकारनं हस्तक्षेप करून योग्य पावलं उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. शिष्टमंडळात जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, शहराध्यक्ष रवी गोंदकर, भार्गव जांभळे, कुमार पोदाळे, लखन भिसे, प्रमोद परीट, रोहित कोटकर, अभिषेक सारडा, रसिका साळुंखे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.